छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनानिमित्त कागलच्या वनमित्र संस्थेचे सदस्य रसाळगड किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी रविवारी रवाना झाले. गेली अठरा वर्ष ही संस्था दरवर्षी एका किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम करतीये. तसंच गडावरच शिवजयंती उत्सव साजरा करतायत. या मोहिमेत महिलांसह बालचमूही सहभागी होऊ लागलाय. वनमित्र संघटना या मोहिमेच्या माध्यमातून इतिहासाला उजाळा देऊन छत्रपती शिवाजी महाराजांचं कार्य समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे.
कागलच्या वनमित्र संस्थेचे सदस्य रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील रसाळगड किल्ल्याच्या स्वच्छता मोहिमेसाठी रविवारी रवाना झाले. वनमित्र संस्था गेल्या अठरा वर्षाहून अधिक काळ पर्यावरण रक्षण आणि गडकिल्ले स्वच्छता मोहीम राबवण्याचं काम करते. गेल्या बारा वर्षात कार्यकर्त्यांनी बारा गडकिल्ल्यांवर स्वच्छता मोहीम राबवली आहे. यावर्षी संस्थेच्या सदस्यांनी स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी खेड तालुक्यातील रसाळगडाची निवड केली आहे. शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला गडावर पोहोचणं, रात्री इतिहास संशोधकाचं व्याख्यान आयोजित करून सकाळी गडकिल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवणं, दुपारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करून गडावर पालखी मिरवणूक सोहळा आयोजित करणं आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे सदस्य करत आहेत. यावर्षी दोन बसेस आणि आठ ते दहा प्रवासी वाहनातून सुमारे साडेतीनशे कार्यकर्ते किल्ले रसाळगडावर रवाना झाल्याचं वनमित्र संस्थेचे सदस्य विक्रम चव्हाण यांनी बी न्यूजशी बोलताना सांगितलं.
गेली अठरा वर्ष आपण अ, दुर्ग संवर्धक शिवजयंती महाराष्ट्रात साजरी करतो. गेल्या अठरा वर्ष महाराष्ट्रातील विविध गडावर शिवजयंती साजरी केली जाते. यामध्ये प्रामुख्याने किल्ले स्वच्छता अभियान, गडावरील सर्व कचरा गोळा करणे व गडावर एक प्रकारची सांस्कृतिक शिवजयंती साजरी करण्याचं आपण या नियोजन केलेलं आहे. दरवर्षी गडावर आपल्या अ, श- वनमित्र संस्थेमार्फत पालखी सोहळा आयोजित करण्यात येतो. यामध्ये अ, महिलांचा लक्षणीय सहभाग असतो आणि दरवर्षी आपली ही संख्या वाढत चाललेली आहे. यावर्षी तीनशे पन्नास सदस्य यावेळी सहभागी झालेले आहेत.
गडावरच्या प्लास्टिकच्या पाण्याच्या बाटल्या यासह इतर कचरा एकत्र करून त्याची नैसर्गिक पद्धतीनं निर्गत करण्याचं काम हे कार्यकर्ते करत आहेत. या कामी त्यांना स्थानिक नागरिकांचंही मोलाचं सहकार्य लाभतंय. आपल्या कृतीतून या संस्थेचे कार्यकर्ते आणि सदस्य छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि गडकिल्ल्यांचं रक्षण करण्याचं काम करतायत.